सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केलेली आहे या पुलाच्या माध्यमातून. तारीख पे तारीख. आता एकतीस मेचं आश्वासन दिलं होतं की एकतीस मेला पूल खुला होणार आहे. आम्ही बघायला आलो आज आ- उद्घाटन सुरू आहे का, पण इथे कोणी दिसत नाही उद्घाटनाला. म्हणजे आजची देखील तारीख त्यांनी पुढे ढकललेली आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष डोंबिवलीकरांची त्रा त्रास आणि डोंबिवलीकरांना फसवणूक डोंबिवलीकरांची करत आहे. याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आलो आहे. हे जे गाजर आहे ना, सत्ताधारी पक्षाचे लोक जे सगळ्या लोकांना, सर्वसामान्य माणसांना देत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आणि जोपर्यंत पलावा पूल होत नाही तोपर्यंत या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना शांत बसू देणार नाही, असा आमचा उद्देश आहे.
दीपेश साहब आगे बढ़ो, दीपेश म्हात्रे साहब आगे बढ़ो.
आहे या आंदोलनाला म्हणजे ही मनसे आणि शिवसेनेची एक नांदी म्हणायची का?
नाही, पाठिंबा नाही, पण आम्ही एकत्रित आंदोलन करतोय. आज अ, आपण बघत असाल तर सर्व अ, विरोधी पक्षांचे लोक एकत्र येत आहेत, मनसेचे लोक देखील एकत्र येत आहेत. अरे, सर्वसामान्य डोंबिवलीकरांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतोय. याचं कोणाला धडकी भरण्याचं कारण काय? म्हणून अ, माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही. परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावं
पुढील भूमिका काय असणार आहे हे जर काम संथगतीने चाललं तर?
दिसेल आपल्याला पुढची भूमिका. आता ब्रिजवरती तर आम्ही आज पोचलोच आहे. उद्या हा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना दिसेल, तीव्र आंदोलन याच्यामध्ये होईल.
आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी जिंदाबाद जिंदाबाद, जय भवानी.
शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
साहेबांचा ठाणे जिल्हा जय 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 भवानी, हर हर जिंदाबाद जिंदाबाद.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आदित्य साहेबांचा. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.